मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली तिथे पार्टीमध्ये उभे असतात. त्याचवेळी एक वेटर येतो, त्याच्याकडून चुकून अर्जुनला धक्का लागतो आणि त्याच्या अंगावरच आणि हातावर ज्यूस सांडतो. त्यामुळे अर्जुन म्हणतो, it's okay. तर तो वेटर अर्जुनची माफी मागतो. तर अर्जुन आता सायलीला म्हणतो, मी एवढं स्वच्छ करून येतो, अगोदर तुम्हाला इथे कुठेतरी बसवतो. सायली म्हणते, नाही सर, तुम्ही अगोदर जा, नाही तर उगीच डाग पडेल. तेव्हा ठीक आहे असं अर्जुन म्हणतो आणि पुढे जातो. त्यावेळी सायली त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहत असते आणि मनातल्या मनात विचार करत असते की इथे आल्यानंतर मला एक अनामिक भीती होती, परंतु अर्जुन सर माझा सन्मान किती चांगल्या पद्धतीने करतायत. डान्स करताना सुद्धा मला त्रास होऊ नये किंवा मला अवघडल्यासारखं वाटू नये म्हणून किती सेफली केला असं म्हणून आता ती त्याच्याकडे खूप वेळ पाहत असतं, त्याचं कौतुक वाटत असतं. अर्जुन आता पुढे चाललेला असतो तर प्रिया समोरून येत असते. तेव्हा प्रिया आता खूपच घाबरते, चेहरा लपवण्याचा प्रयत्न करते. ती वेटरचा वेश परिधान करून तेथे आलेली असते. तिच्याकडे जो ट्रे असतो त्यामधून टिश्यूज खाली पडतात. त्यामुळे अर्जुन म्हणतो, एक्सक्यूज मी, तुमचे टिश्यूज खाली पडले आहेत. आता प्रिया त्याच्याकडे पाहतसुद्धा नाही, ती खूप घाबरलेली असते. अर्जुन उचलून तिच्याकडे ते टिश्यूज देतो, परंतु ती thank you वगैरे काही न म्हणता तशीच पुढे जाते. अर्जुनला आश्चर्य वाटतं, तो म्हणतो, बाकीचा स्टाफ किती चांगला आहे आणि ही बाई अशी काय वागते, thank you वगैरे काही म्हणण्याची पद्धत आहे की नाही. प्रिया ही जॉनला म्हणते, हे बघ जॉन, ह्या ग्लासमध्ये ज्यूस जरी दिसत असला ना तरीही ज्यूसपेक्षा जास्त दारू आहे. आता हा ग्लास नेमका सायलीजवळच जायला हवा, तिने हे प्यायला हवं. त्यावेळी जॉन आता विचार करत राहतो. त्यावेळी प्रिया म्हणते, जातोस की नाही? तेव्हा जॉन हा सायलीजवळ येतो आणि म्हणतो, ज्यूस फॉर you ma'am. त्यावेळी सायली म्हणते, thank you दादा, मला ना खूप तहान लागली होती असं म्हणून ती आता घटाघटा तो ज्यूस पिऊन टाकते. तर आता प्रियाला खूपच आनंद होतो. दुसरीकडे साक्षी आता चैतन्य आता तिचा एक राहिलेला ड्रेस तिच्याकडे देतो. त्यावेळी मनातल्या मनात साक्षी विचार करू लागते की मला अजून इथे 3-4 दिवस राहायचं आहे. हा मूर्ख चैतन्य मला अडवायचं सोडून माझी बॅग मला भरू लागतोय. आता साक्षी म्हणते, चैतन्य मी एकदा अण्णांना कॉल करते आणि सांगते की मी तिकडे येते म्हणून. तेव्हा ठीक आहे असं चैतन्य म्हणतो. तरीही तो अडवायला तयारच नसतो. तेव्हा तिला खूप राग येतो. ती आता फोन तिचा एरोप्लेन मोडवर टाकते आणि अण्णांना कॉल करण्याचं नाटक करते. आता अण्णांबरोबर फोनवर बोलण्याचं नाटक करत म्हणते, काय अण्णा, तुम्ही बँगलोरला गेला आहात का? अहो 3-4 दिवसांसाठी, परंतु मी आता तिकडे येणार होते, मग काय करू? तेव्हा आता चैतन्य पटकन तिच्या हातातून तो फोन हिसकावून घेतो आणि म्हणतो, अगं वेडी आहेस का साक्षी, आजारी असताना अजिबात 3-4 दिवस तू एकटीने राहायचं नाही आहेस. साक्षी खूप घाबरते आणि मनातल्या मनात विचार करू लागते, माझा फोन तर एरोप्लेन मोडवर आहे, हे याला अजिबात समजायला नको असं म्हणून ती त्याच्याकडून फोन घेण्याचा प्रयत्न करते. त्यावेळी तो म्हणतो, अजून काही दिवस अण्णा येईपर्यंत इथेच थांब. तेव्हा साक्षी आता खुश होते आणि म्हणते, खरं सांगू का, मला सुद्धा इथून जाण्याची इच्छाच नव्हती. त्यावेळी चैतन्य म्हणतो, मला सुद्धा तू कायमची इथेच आलेली हवी आहेस असं म्हणून तो तिला मिठी मारतो.
इकडे सायलीला आता थोडी नशा चढलेली असते, तर प्रिया तिच्याकडे अगदी टक लावून आणि हसतच पाहत असते की कधी एकदा सायलीला जास्त नशा चढेल आणि ती सर्व सत्य आता सर्वांसमोर सांगेल. मग आता प्रिया लगेच मोबाईल काढते आणि व्हिडिओ ऑन करून ठेवते. ती सायलीला आता तिचा तोल देखील सावरत नसतो म्हणून ती खुर्चीवर बसून घेते. मग त्यानंतर ती आता हसतच सर्वांकडे पाहत असते, नशेतच त्या माणसांना बोलवत असते. तेव्हा त्या दोघांनाही प्रश्न पडतो की ह्या मिसेस सुभेदार आपल्याला का बोलवत असतील. मग सायली सारखीच त्यांना बोलवू लागते. ते पाहून ती दोन माणसं तेथे येतात आणि विचारतात, काय झालं मिसेस सुभेदार? प्रिया आता सायलीची सर्व गंमत पाहत असते आणि व्हिडिओ शूट करून घेत असते की सायलीला कशा प्रकारे नशा चढली आहे. मग त्यानंतर आता ती माणसं पुन्हा विचारू लागतात की अहो काय झालंय? त्यावेळी सायली विचारते, इथे अर्जुन सुभेदार होते, कुठे गेले आहेत? तेव्हा अर्जुन सुभेदार का त्या बाजूला गेले आहेत, तर तो माणूस सांगतो. ती सायली म्हणते, अर्जुन सुभेदार मला एकटीला सोडून गेले असं म्हणून ती रडत असते. त्यावेळी प्रिया मात्र हसत असते. तो माणूस सायलीला समजावतो की तुम्हाला सोडून नाही गेले, ते येतीलच इतक्यात. तेव्हा सायली ठीक आहे असं म्हणते. तर तो माणूस पुन्हा विचारतो, तुम्हाला मी एक विचारतो, पण तुम्ही असं अर्जुन सुभेदारांना अर्जुन सर असं का म्हणताय? तेव्हा सायली आता हसत असते. इकडे प्रिया मनातल्या मनात विचार कर, सायलीची चांगलीच तारांबळ उडणार, ही तर नशेत आहे, खोट्या लग्नाची नक्की काय गडबड गोंधळ आहे ना, आता ही स्वतःच्या तोंडूनच सांगणार. या विचाराने प्रिया खुश होत. उत्तर सायली काय देते याकडेच तिचं लक्ष असतं. परंतु इकडे सायली आता बोटानेच इशारा करून नाही असं म्हणते. तर दुसरीकडे प्रताप आता तन्वीच्या रूममध्ये आलेला असतो. त्यावेळी आता त्याला तन्वीची खूप आठवण येते. तेव्हा तो म्हणतो, तन्वी बेटा तू इथे नाही तर मला तुझी खूप आठवण येते, इथे रूममध्ये आलं तर तरीही बरं वाटतं. त्याचवेळी सुमन आता तेथे येते आणि विचारते, काय झालं भाऊजी? अहो मी तुम्हाला तिथे खाली शोधत होते. तेव्हा तो म्हणतो, काही नाही, तन्वीची आठवण आली म्हणून तिच्या रूममध्ये बसल्यावर जरा बरं वाटतं. सुमन आता विचारते, तुम्हाला आत्ताच 4 दिवसाच्या ट्रिपवर तन्वी गेली तर एवढी आठवण येते, मग ती सासरी गेल्यानंतर कसं होणार? तेव्हा तो म्हणतो, अजून हा विचार केलाच नाही मी. आता सुमन म्हणते, भाऊजी तुम्ही जरा बाहेर बसा, तोपर्यंत मी तन्वीची रूम आवरून घेते. रविराज म्हणतो, नको, मीच रूम आवरतो, म्हणजे आल्यानंतर तिला सरप्राईज मिळेल. तेव्हा सुमन ठीक आहे असं म्हणते, मग तेथून जाते. सायली त्या माणसाला म्हणते, मी कुणाला काहीही सांगणार नाही असं ती इशारा करूनच म्हणते. तर आता प्रियाला ही गोष्ट समजते की सायली काहीच बोलत नाहीये, म्हणून ती जॉनला म्हणते की जॉन अजून एक ज्यूसचा ग्लास तिला दे. तेव्हा ठीक आहे असं म्हणून तो लगेच तिला एक ज्यूसचा ग्लास देतो. सायली पुन्हा एकदा घटाघटा तो ज्यूस पिऊन घेते. तर प्रिया पुन्हा आपला व्हिडिओ ऑन करते. दुसरीकडे रविराज आता प्रियाचं ते कपाट आवरत असतो. त्याचवेळी त्याला तिथे एक ते लाल रंगाचं गाठोडं दिसतं. तेव्हा ते गाठोडं पाहून रविराज विचारतो, याच्यात नक्की काय असेल? नागराज हा मोबाईलमध्ये काहीतरी पाहत असतो. तेव्हा कुसुम त्याला म्हणते, अहो तुम्ही जा ना, भाऊजींना मदत करा. तेव्हा तो म्हणतो, कुसुम मी काय वकील आहे का दादाला मदत करायला? मी का करू त्याला मदत? ती म्हणते, अहो तसं नाही आहे, रविराज भाऊजी एकटेच तन्वीचं कपाट आवरतायत ना, म्हणून मी तुम्हाला म्हटलं. तो म्हणतो, अशा वेळी माणसाला एकटं ठेवावं, तू माझ्यासाठी कॉफी बनव बरं. तेव्हा ती लगेच कॉफी बनवायला जाते. तर नागराजला आठवतं त्या कपाटामध्ये गाठोडं आहे आणि त्यामध्ये लहानपणीच्या प्रियाचा फोटो देखील आहे. तो खूप घाबरतो. दादा असं ओरडतच तो रूमकडे जायला निघतो. रविराज हा आता ती फाईल पाहत असतो. तर आता नागराज तितक्यात तेथे येतो. तो आता घाबरतच म्हणतो, दादा तुला कुणीतरी खाली भेटायला आलंय. तेव्हा कोण आलंय असं रविराज विचारतो. त्यावेळी नागराज म्हणतो, नाही माहीत, त्यांना तुलाच भेटायचंय. रविराज आता लगेच तेथून जातो. तर नागराजच्या जीवात जीव येतो. तो तेथून गेल्यानंतर नागराज तिच्या कपाटाजवळ जातो. ते गाठोडं कपाटाच्या वर तेथे टाकतो आणि म्हणतो, वाचलो. तेव्हा तो म्हणतो, नशीब दादाने काही पाहिलं नाही. इकडे अर्जुन हा सायलीकडे येत असतो. सायली आता त्याला पाहते आणि म्हणते, ओ अर्जुन सुभेदार, तुम्ही कुठे गेला होता? तेव्हा अर्जुनला प्रश्न पडतो की सायली अशी काय वागतीये? तेव्हा अर्जुन म्हणतो, काय झालं तुम्हाला, तुम्ही अशा का बोलताय? तेव्हा सायली म्हणते, काही नाही, तुम्ही बसा इथे. अर्जुनला समजतं की तिने दारू प्यायली आहे. तेव्हा तो हळूच विचारतो, तुमचं हे काय चाललंय नक्की? इकडे प्रिया मात्र त्या दोघांकडे पाहून आता हसत असते आणि व्हिडिओ शूटिंग करून घेत असते. त्याचवेळी आता एक माणूस तेथे येतो आणि म्हणतो, अहो तुमच्या बायकोला जास्त चढली, तिला रूममध्ये घेऊन जा. एकटाच आता अर्जुनला धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, बायको आपण रूममध्ये जाऊयात ना. ती म्हणते, नाही मला इथेच बसायचं आहे आणि मला खूप भूक लागली आहे. त्यावेळी अर्जुन म्हणतो, भूक लागली ना, मग आपण आपल्या रूममध्ये जेवण ऑर्डर करूयात, चला. त्यावेळी आता सायली ऐकायला तयार नसते. ती म्हणते, भूक लागली भूक लागली असं म्हणून ती त्याची कॉलर पकडते आणि तेथे जेवण करत असलेल्या माणसांजवळ जाते. आता तो एक माणूस जिलेबी खात असतो. सायली त्याच्या हातातून ती जिलेबी ओढून घेते आणि त्याला गोल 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 फिरवते. तेव्हा ती आता नशेतच अर्जुनला म्हणते, कशी गोल गोल जिलेबी आहे. अर्जुन म्हणतो, हो आपण रूममध्ये बोलवून घेऊयात, ऑर्डर करूयात. तरीही सायली ऐकायला तयारच नसते. तर आता अर्जुन तिच्या हातातून ती जिलेबी घेणार आणि त्या माणसाला पुन्हा देणार. तितक्यातच सायली पटकन ती जिलेबी खाऊन घेते. अर्जुन आता आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागतो. ती आता ऐकायला तयारच नसते. अर्जुन मात्र त्या माणसांना सॉरी असं म्हणतो. सर्वजण आता सायलीवर हसत असतात. तर प्रियालाही आता हसू आवरत नसतं. तर इकडे सायली आता खूपच गोंधळ घालत असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली आता हॉटेल बाहेर जाते. अर्जुन तिच्या पाठीमागे पळत असतो. आता रोडमध्ये खूप मोठा दगड असतो म्हणून अर्जुन बाजूला काढणार असतो. सायली त्याला लाथच मारते. अर्जुन आता खाली पडतो. तर सायली हातगाडीवर चढते आणि डान्स करत असते. तर अर्जुन तिच्याकडे पाहत राहतो. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.